मला एक असं आहे की मी असं म्हटलं तर अनेक लोकांना उकळ्या फुटणार की <laughs> मी लोकसभेला जातोय आणि विधानसभा मोकळी होते म्हणून. विधानसभेतल्या लोकांनी मला प्रेम दिलं आहे, तीन वेळा निवडून आणलं आहे आणि तुम्ही बघाल सहा महिन्यामध्ये मी एवढं काम करणार आहे की प्रत्येकाला न्याय देण्याचं, लोकांना न्याय द्यायचं, जनतेला न्याय द्यायचं, महिलांना न्याय द्यायचं आणि पर्यटन जिल्हा म्हणून जिल्ह्याला एका क्रमांकावर नेणं हे माझं ध्येय आहे. पुढे काय होतं ह्याला फारसं हे नसतं, पण मध्येच लोकसभेला जाऊ हे जे काय काम सुरू केलेलं आहे, महिलांना रोजगार देण्याचं, युवकांना रोजगार देण्याचं, हे कुठे थांबता कामा नये. माझ्या राजकीय स्वार्थासाठी खरं तर लोकसभेची इलेक्शन ही विधानसभेपेक्षा सोपी असते, कारण तिथं कॉम्पिटिशन कमी असते आणि मोदी साहेबांच्या नावावर सहजासहजी निवडून येता येतं. परंतु विधानसभेमध्ये काम करत असताना ज्या लोकांच्या प्रेमामुळे मी मंत्री झालो त्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे, ह्या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय दिला पाहिजे आणि तो न्याय द्यायला मला अधिक आवडेल. एखाद्या ठिकाणी भाजपच्या त्या जागेवर क्लेम असेल आणि आमचा उमेदवार जर त्यांना पसंत असेल तर उमेदवारांची सुद्धा अदलाबदली आमच्यामध्ये होत असते. आमची मैत्री एवढी घट्ट आहे की कोण भाजपचा आणि कोण शिवसेनेचा तुम्हाला कळणार नाही.